महाराष्ट्रातील अंबरनाथ शहराच्या तीन झाडी परिसरात आज सकाळी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नालंबी परिसरात एका अनोळखी व्यक्तीचे डोके नसलेले प्रेत आढळून आल्यानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी सुमारे 8 वाजता दररोजप्रमाणे फिरायला गेलेल्या नागरिकांनी हे प्रेत पाहिले. त्यांनी तत्काळ पोलिसांना याबाबत माहिती दिली. घटनास्थळाच्या गांभीर्यामुळे कल्याण तालुका ग्रामीण पोलीस उपविभागीय अधिकारी जगदीश शिंदे आणि टिटवाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कदम पोलीस पथकासह तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. प्राथमिक माहितीनुसार मृत व्यक्ती पुरुष असून त्याने चेकदार शर्ट, निळी जीन्स आणि पायात चप्पल घातली होती. धड आहे पण डोके गायब आहे. प्रारंभीच्या अहवालानुसार या व्यक्तीची निर्दयतेने हत्या करण्यात आली आहे. प्राथमिक अंदाजानुसार संबंधित व्यक्ती काल रात्री दारू पिण्यासाठी या परिसरात आला असावा आणि त्यानंतर त्याची हत्या करण्यात आली असावी. दरम्यान त्या व्यक्तीचे डोके अद्याप सापडले नाही आणि पोलीस त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.